नमस्कार सर्वांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर वयोश्री ही जी योजना आहे तर ती कशाच्या संबंधित आहे, त्याचबरोबर त्या योजनेचे उद्दिष्ट काय आहे, त्याचं स्वरूप काय आहे, त्याचबरोबर हे जे तीन हजार रुपये आहेत तर ते तीन हजार आपल्याला कसे मिळणार आहेत, कोणत्या स्वरूपामध्ये मिळणार आहेत, त्याचबरोबर कधी मिळणार आहेत, किती महिन्यांनी मिळणार आहेत, या बाबतीत सगळी माहिती पूर्ण डिटेल्समध्ये माहितीसाठी हा व्हिडिओ आहे. तर त्याचा जी आर जो आहे तर तो काल आलेला आहे, म्हणजे सहा फेब्रुवारीला आलेला आहे. तर ते काय आहे हे आपण डिटेल्स म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होईल कारण की पूर्ण डिटेल्समध्ये माहिती सांगितलेली आहे त्यामध्ये, तर अजिबात स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सगळी डिटेल्समध्ये माहिती मिळून जाईल. तर राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योग उपचार केंद्रद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित राखण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्याबाबतचा हा जो जी आर आहे तर तो सहा फेब्रुवारी रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर याच्या प्रस्तावनेमध्ये काय आहे ते आपण जाणून घेऊया. तर सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची जी लोकसंख्या आहे तर ती अकरा कोटीच्या वर इतकी आहे. त्यापैकी सद्यस्थितीत हे पासष्ट वर्ष व त्यावरील अंदाजित एकूण दहा ते बारा टक्के हे ज्येष्ठ नागरिक आहेत. त्यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करावा लागतो. तर ही जी बाब आहे ही सदर बाब लक्षात घेऊन शासनाने दारिद्र्य रेषेखालील संबंधित दिव्यांग दुर्बलग्रस्त ज्येष्ठ नागरिकांसाठी शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्य साधने, उपकरणे पुरविण्यासाठी वयोश्री योजना ही सुरू केली आहे. त्यानुसार अशा ज्येष्ठ नागरिकांना सक्रिय जीवन जगण्यासाठी गतिशीलता, संप्रेषण आणि मनमोकळेपणाने जीवन जगता यावे यासाठी उपकरणे प्रदान करण्यात तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र व त्यांचे मानसिक तथा कौटुंबिक स्वास्थ्य प्रदान करून अबाधित ठेवून वयोमानानुसार अनुकूल समाज निर्माण करण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजनेच्या धर्तीवर राज्यात ही मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राबविण्याचा शासनाच्या विचाराधीन होती. तर ती जी योजना आहे तर ती आता राबविण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आता आपण आता बघणार आहोत की शासन निर्णय काय आहे ते. राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात हे जे सामान्य स्थितीत जगण्यासाठीचा हा जो शासन निर्णय आहे तो निर्गमित करण्यात आलेला आहे. तर याचे आपण योजनेचे ध्येय काय आहे, त्याचबरोबर त्याचे उद्दिष्ट काय आहेत हे आपण आता बघूया. तर या या ज्या पासष्ट वर्षावरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत तर त्यांच्यासाठी हे इथे बघू शकता की त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरता एक वेळ एक रकमी रुपये तीन हजार पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण डी बी टी प्रणालीद्वारे लाभ प्रदान करण्यात येणार आहे. इथे आधी तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या की तुमचे पैसे कसे पडणार आहेत. हे पैसे एक रकमी तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत, ते पण तुमचं जर बचत खातं आधार संलग्न केलं असेल तर. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना काय काय मिळणार आहे ते इथे दिलेली आहे त्यांनी लिस्ट. तर त्याच्यामध्ये आहे चष्मा, श्रवण यंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar हे असे जे आहेत ही उपकरणे त्यांना या योजनेमधून मिळणार आहेत. तर आता केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेले योगोपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशांती केंद्र, प्रशिक्षण केंद्र इत्यादी मध्ये सुद्धा त्यांना सहभागी होण्यात येत आहे. तर या निधीचं वितरण कसं होणार आहे, तर त्यांना हे जे अर्थसहाय्य आहे तर ते कशा प्रकारे मिळणार आहे ते आता आपण बघूया. राज्य शासनातर्फे शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. त्याचबरोबर थेट लाभाचं जे वितरण आहे तर ते डी बी टी प्रणालीद्वारे तीन हजार रुपयाच्या मर्यादेत वितरण करण्यात येईल. शिबिराचे आयोजन करण्यात येईल. त्याचबरोबर जे आरोग्य केंद्र असतात, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय त्यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. असंसर्गजन्य रोग सर्वेक्षण, पॉप्युलेशन ब्रेड स्क्रीनिंग व माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियानाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांची सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येते. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत या विभागाच्या सर्वेक्षणासोबतच या योजनेच्या लाभार्थ्यांची सुद्धा तपासणी करण्यात येणार आहे. त्यामुळे हा जो मुद्दा आहे तो खूप महत्त्वाचा आहे, व्यवस्थित तुम्ही ऐका. त्याचबरोबर लाभार्थ्यांची तपासणी, प्रवास, अल्पोहार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थी यांची नोंदणी, दस्तावेज हाताळणी, कागदपत्र तपासणी करून थेट लाभ हा डी बी टीद्वारे तसेच लाभार्थ्यास लाभ प्रमाणपत्र वाटप करण्याकरिता प्रति लाभार्थी रुपये दोनशे अंदाजे खर्च अपेक्षित आहे. तर याची अंमलबजावणी कसं करण्यात येईल ते आपण बघूया. ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक सहाय्य व विशेष आर्थिक सहाय्य अनुदान थेट लाभ जो आहे तर तो डी बी टी प्रणालीद्वारे मिळणार आहे. त्याचबरोबर प्रस्तुत योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड करणे, लाभार्थ्यांकडून आवश्यक कागदपत्राची तपासणी करणे, लाभार्थ्यांचे आधार कार्ड, बँक खाते याची माहिती गोळा करणे इत्यादी ही जी कामं आहेत तर ती केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्था सी पी एस यू यांच्या माध्यमातून आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याद्वारे ही जी कागदपत्रांची तपासणी आहे तर ती पार पाडण्यात येणार आहे. त्याचबरोबर या लाभार्थ्यांची जी निवड आहे तर ती निवड हे ग्रामीण भागाकरिता जिल्हाधिकारी व शहरी भागाकरिता आयुक्त महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली होण्यात येईल. आता हे जे आहे तर ते महानगरपालिकेचा स्तर आहे, तर ते कुठून होणार आहे तर त्यांचे अध्यक्ष महानगरपालिका आयुक्त असतील, त्याचबरोबर जिल्हा स्तरावरती जिल्हाधिकारी असतील. तर हे आपल्यासाठी इतकं महत्त्वाचं नाही आहे, तर ते पुढचं आपण बघूया की ह्याचे निकष काय आहेत ते. तर सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक ज्या नागरिकांची दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाची पासष्ट वर्ष पूर्ण केली असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील. ज्या व्यक्तीचे वय पासष्ट वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तीकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्यांकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तावेज असेल तर ते ओळखपत्र पटविण्यासाठी स्वीकारार्ह असेल. त्याचबरोबर लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा B P L ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. त्याचबरोबर उत्पन्न मर्यादा किती असणार आहे ते आपण बघूया. लाभार्थ्यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे दोन लाखाच्या आत असावे. याबाबत लाभार्थ्यांनी स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोतना स्रोताकडून ते उपक्रम विनामूल्य प्राप्त केले नसावे. याबाबत लाभार्थ्यांनी स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. मात्र दोषपूर्ण, अकार्यक्षम उपकरणे इत्यादीच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते. पात्र लाभार्थ्याच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात रुपये तीन हजार थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेण्याचे लाभार्थ्याचे देयक प्रमाणपत्र तीस दिवसाच्या आत संबंधित सहायुक्त उप सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय उपक्रम सी पी एस यू संस्थेद्वारे विकसित पोर्टलवर तीस दिवसाच्या आत अपलोड करणे गरजेचं आहे, अन्यथा लाभार्थ्याकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर खरेदी केली नाही तुमचं जे संबंधित उपकरण आहे तर तुमची जी रक्कम आहे तर ती पुन्हा ते लोक वसूल करण्यात येईल. त्यामुळे तुम्हाला जे कोणतं उपकरण लागणार आहे तर ते खरेदी करणं गरजेचं आहे आणि ते सुद्धा त्या सी पी एस यू संस्थेच्या पोर्टलवरती तीस दिवसाच्या आत अपलोड करणं सुद्धा गरजेचं आहे. त्याचबरोबर निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी तीस टक्के ह्या महिला असतील. तर महिलांसाठी सगळ्यात जास्त त्यांनी ठेवलेलं आहे. तर आता या योजनेसाठी काय काय कागदपत्र आवश्यक आहेत ते आपण बघूया. आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेची पासबुक, बँक त्याचबरोबर त्याचं झेरॉक्स लागणार आहे, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयं घोषणापत्र, त्याचबरोबर शासनाने ओळख पटविण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्र. तर ही जी सगळी कागदपत्र आहेत तर ती कागदपत्र तुम्ही तयार ठेवा, म्हणजे तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर आता पुढची प्रोसिजर काय आहे तर पोर्टल तयार करणे. राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेचे नवीन पोर्टल हे स्वतंत्र तयार होणार आहे. तर महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान मंडळाकडून हे विकसित होणार आहे. त्याचबरोबर योजनेबद्दल जागरूकता निर्माण करणे. तर राज्य शासनाच्या मान्यतेने सहमतीने अंमलबजावणी यंत्रणा या योजक व्यापक प्रसिद्धी करतील, जेणेकरून लाभार्थी आणि त्यांच्या कुटुंबियांमध्ये तसेच सामान्य जनतेमध्ये योजनेचे अस्तित्व आणि त्या अंतर्गत उपलब्ध असलेल्या लाभांपैकी पुरेशी जागरूकता निर्माण होईल. त्याचबरोबर इथे जे आहे तर हे सगळं त्यांनी किती आर्थिक भार पडणार आहे, त्याचबरोबर थेट लाभ किती मिळणार आहे, डी बी टीद्वारे किती मिळणार आहेत, तर टोटल हा जो खर्च आहे तर तो खर्च त्यांनी दिलेला आहे इथे. तर त्याचबरोबर नोडल एजन्सीचा खर्च किती आहे तर तो सुद्धा खर्च इथे या जी आरमध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर शिबिराचं आयोजन करण्यासाठी त्यांना किती खर्च येणार आहे तर तो सुद्धा प्रस्तावित एकूण खर्च सुद्धा त्यांनी इथे दिलेला आहे. तर अशा प्रकारे ह्या जी आरमध्ये सर्व संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती या वयोश्री योजनेबद्दल दिलेली आहे. तर माहिती तुम्हाला कशी वाटली ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांपर्यंत ही माहिती पोचवा, म्हणजे त्यांना सुद्धा या योजनेबद्दल माहिती होईल. गावाकडे काय होतं की बऱ्याच जणांना माहिती मिळत नाही, त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला माहिती मिळाली तर तुम्ही सगळ्यांपर्यंत ही माहिती नक्की पोचवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार, मनापासून आभार.
भेटूया अशाच नवीन नवीन योजनांची माहिती घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.